सर्वात मोठी आनंदाची बातमी, प्रत्येकाच्या खात्यात सहा हजार रुपये जमा. होय, तब्बल एकशे चाळीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आले आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान व नमो महासन्मान योजनेची रक्कम अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी धाराशिव जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली. यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील दोन लाख तेहतीस हजार आठशे सहासष्ट शेतकऱ्यांच्या खात्यात एकशे चाळीस कोटी एकतीस लाख रुपये जमा झाले आहे. मात्र ई के वाय सी अपूर्ण असलेले एक हजार दोनशे एकोणतीस शेतकरी लाभापासून या ठिकाणी वंचित राहिलेले आहे. आता या ठिकाणी आपण सविस्तर अपडेट पाहूया. प्रत्येकाच्या खात्यात सहा हजार रुपये जमा. होय, जिल्ह्यातील पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या हप्त्याचे दोन हजार व नमो महासन्मान योजनेच्या दोन हप्त्याचे प्रत्येकी दोन हजार रुपयेप्रमाणे चार असे एकूण सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता जे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेसाठी पात्र आहेत त्यांना दोन हजार रुपये मिळत आहेत. अशाच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधीचा दुसरा आणि तिसरा हप्ता या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती थेट जमा करण्यात आलेला आहे. अद्याप ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा आणि प्रधानमंत्री किसानचा हप्ता भेटला नसेल तर त्यांनी आपले बँक पासबुक किंवा ई के वाय सी किंवा खाते बँक याच्यामध्ये काही त्रुटी असल्यास त्या दुरुस्त करून घ्याव्या असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण आपापल्या जिल्ह्यातील अपडेट पाहण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.